विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड सन 2024 महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक देखावा लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक 11 रोजी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, नाशिक रोड इथं 45 फूट उंचीचा महाड येथील चवदार तळ्याचा देखावा उभारण्यात आला. हा देखावा पूर्ण झाला असून सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं गुरुवारपासून क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं नागरिकांसाठी खुला करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक समितीचे भारत निकम व जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने यांनी दिली.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड शहराच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता, थोर समाजसेवक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ऐतिहासिक जयंतीचा जो देखावा उभा केला, त्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. हा देखावा आजपासून सर्व आंबेडकरी समाजातील धम्म उपासक, धम्म उपासिका, नाशिक रोड शहरवासियांसाठी आजपासून दर्शनासाठी खुला केलेला आहे. आणि गुरु शिष्याची परंपरा म्हणून महामानवांनी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, गुरुस्थानी ठेवलं. हीच परंपरा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आज दोन्ही महामानवांना मानवंदना म्हणून 18 तास अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी 5 वाजल्यापासून नाशिक रोड शहरातील सर्व बौद्ध विहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी या अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे.
सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड शहर 2024चा अध्यक्ष म्हणून यावर्षी जयदा महात्मा फुलेंची जयंती साजरी करण्यात आली व त्यानंतर आपल्या ध्वजारोहण करण्यात आलं झेंड्याचं. त्यानंतर मी पुन्हा जनतेला एक सांगू इच्छितो, आजपासून हा देखावा सगळ्यांसाठी खुला करण्यात आलेला आहे. येत्या 13 तारखेपासून किंवा आजपासून जो उत्साह पूर्ण नाशिक शहरात किंवा नाशिक रोड शहरात झालेला आहे, तो उत्साहाची लेवल याच्याहून डबल व्हावी ही समितीतर्फे मी पुन्हा नागरिकांना इच्छा व्यक्त करतो व 13-15 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत सर्व सांस्कृतिक, धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत, जे की भारतजी निकम यांनी तुम्हाला स्पष्टीकरणासहित सांगितलेले आहे कोणाचे काय. तर मी सर्व जनतेला एक विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावे व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम, नमो बुद्ध.
यावेळी जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्ष सुचित्राताई गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, संयोजक समितीचे माजी नगरसेवक संजय भालेराव, पवन पवार, हरीश भडांगे, सनी वाघ, भारत निकम, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ पवार, गणेश काळे, राजेश पगारे, शानू निकम, बाळासाहेब भालेराव, आकाश भालेराव, सचिन भालेराव, संजय भालेराव, संतोष पाटील, संतोष आहिरे आदी उपस्थित होते.
राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी.